तू असा टाकन ना फटका, पाहिजे कोण आहे त्या?
कोण आहे रे, कोण आहे? हे सांग रे याला. मुंडक मुक्क आंधळ इथं कोणी चांगलं आहे का नाही?
काय बोलला, काय बोलला, परत बोल.
हा बा, बैल बी आहे का? फसलो का काय मी ते हो?
मला कंटाळा आला.
जर तुम्ही तुमच्या बीएफ ला सोडलं तर हा आयफोन तुमचा.
ब्रेकअप.
तर तुम्हाला कसं वाटतं, तुमची गर्लफ्रेंड तुम्हाला सोडून गेली, तुम्हाला चुत्या बनवून गेली?
तुझ्या मला ना तुला बनवला, बहीण आहे माझी ती.
चूतिया बनाया तुमको.
ए, दिसत नाही का? धक्का कशाला मारतो?
ए, माझ्याच्या टाटून बोलू नका, तुला माहित नाही मी कोण आहे.
या उपट तुला काय उपटाचे त्या, जा कोणाला बोलवायचे त्याला बोलव जा.
थांब, माझ्या भावाला बोलवतो, तो आल्यावर तुझी ठोकील ना तेव्हा तुला समजल. हॅलो दादा, बघ ना ह्यो माझ्यावर चढतो, ये लवकर. तू गेलास, तू आता गेलास. थांब, येतो माझा भाऊ, थांब जरा थांब.
का त्रास देतो माझ्या भावाला? आईच्या गावात मला नाही मॅटर करता पाहिजे, नाही मॅटर.